मनोज जरांगे पाटील यांचं अंतरवाली सराटीमध्ये बेमुदत उपोषण सुरू असून या उपोषणाकडे शासन दुर्लक्ष करत आहे. आज उपोषणाच्या पाचव्या दिवशी मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खूप खालावली आहे. त्यांचं शरीर त्यांचं साथ देत नाही. त्यांच्या शरीरात अशक्तपणा वाढल्याने त्यांच्या समर्थनात बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. या बंदमध्ये गेवराई शहर कडकडीत बंद असल्याचं पाहायला मिळत आहे. तसेच शहरातील चौकाचौकात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ही पाहायला मिळत आहे. तसेच शहरातील व्यापाऱ्यांनीही स्वतःहून आपली दुकाने बंद ठेवून बंदमध्ये सहभाग नोंदवून मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचे समर्थन केले आहे.